वैजापूर तालुक्यातील गोळवाडी शिवारातून सत्तर हजार रुपये किमतीचे जवळपास पंधरा ते सोळा क्विंटल तुरीचे पीक चोरीस गेल्याची घटना दहा जानेवारी रोजी उघडकीस आली होती. ही तूर लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीला आणतानाच पोलीस हवालदार किरण गोरे यांनी जप्त करून शेतमालक अनिल वाणी आणि सुनील वाणी यांच्या स्वाधीन केली आहे.
गोळवाडी शिवारातील शेत गट क्रमांक चौतीस मधील अनिल वाणी आणि सुनील वाणी यांच्या मालकीच्या शेतातून सत्तर हजार रुपये किमतीचे जवळपास पंधरा ते सोळा क्विंटल तुरीचे पीक चोरीस गेल्याची घटना दहा जानेवारी रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी अनिल वाणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जगन्नाथ दत्तू मांजरे, वाल्मिक जगन्नाथ मांजरे यांच्यासह चौघांविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. याबाबत पोलीस हवालदार किरण गोरे यांनी तातडीने तपास केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशन येथील मार्केट यार्डातील आडत दुकान महावीर ट्रेडर्स या दुकानावर वाल्मिक मांजरे यांनी दहा जानेवारी रोजी चोरी केलेल्या तुरीचा शेतमाल विक्रीस आणला होता. हा माल पोलीस हवालदार किरण गोरे यांनी जप्त करून पंचनामा करून तुरीचा माल मूळ शेतमालक अनिल वाणी, सुनील वाणी यांच्या स्वाधीन केला. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.